गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नमस्कार, आपण पाहत आहात गुन्हेशोध न्यूज नेटवर्क. आज आपण बोलणार आहोत हात चलाखी करून नागरिकांची फसवणूक करणाऱ्या मुठ्ठा टोळीबद्दल, ज्याचा म्होरक्या अखेर मुंबई पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. मुठ्ठा टोळीचा म्होरक्या अटक, गुन्हे शाखा कक्ष सहाची मोठी कारवाई. बृहमुंबई गुन्हे शाखा कक्ष सहाच्या पथकाने हात चलाखीने फसवणूक करणाऱ्या कुख्यात मुठ्ठा टोळीचा म्होरक्या राहुल कन्हैया सोलंकी, वय तीस, राहणार कल्याण ठाणे याला अटक केली आहे. या टोळीने मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर, वसई, विरार परिसरात अनेक महिलांची फसवणूक केली होती. या कारवाईत पोलिसांनी तब्बल चार गुन्ह्यांची उकल केली असून फसवलेला माल शंभर टक्के हस्तगत करण्यात आला आहे. चला पाहूया या फसवणुकीची थरारक पद्धत काय होती. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस चेंबूर परिसर एका महिलेला दोन अनोळखी इसमांनी बोलण्यात गुंतवलं. रुमालात पैसे असल्याचं सांगून तिचं सोन्याचं मंगळसूत्र घेतलं, पण पैसे न देता कागदांचा बंडल देऊन फरफरट काढली. या घटनेवरून चेंबूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आणि गुन्हे शाखेने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. तपास दरम्यान आरोपी राहुल सोलंकीचा शोध लागला आणि चौकशीत तो मुंबई आणि उपनगरांमध्ये अशाच हातचलाखीच्या फसवणुका करत असल्याचं उघड झालं. या तपासात खालील चार गुन्हे उघडकीस आले. चेंबूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक पाचशे सत्तर दोन हजार पंचवीस, पंतनगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक अकरा एक्केचाळीस दोन हजार पंचवीस, कांजूर मार्ग पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक वीस दोन हजार पंचवीस, कळवा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे एकोणचाळीस दोन हजार पंचवीस. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सह आयुक्त लक्ष्मी गौतम, अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, उप आयुक्त विशाल ठाकूर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त चंद्रकांत जाधव यांच्या देखरेखीखाली कक्ष सहाचे प्रभारी पोलीस निरीक्षक भरत घोणे आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली. सध्या आरोपींकडून आणखी गुन्ह्यांची माहिती मिळवण्याची शक्यता आहे आणि गुन्हे शाखा सखोल तपास करत आहे. या कारवाईमुळे हातचलाखी करून नागरिकांची फसवणूक करणाऱ्या टोळीवर मोठा आळा बसला आहे. अशाच गुन्हेगारी अपडेट्स आणि बातम्यांसाठी आमचा चॅनल गुन्हेशोध न्यूज नेटवर्कला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.